सरकारच्या नाकर्तेपणामुळे आजची परिस्थिती, मराठा आरक्षणावरून जयंत पाटलांची टीका. मनोज जरांगे मुंबईत पोचतो असल्याने सर्वेक्षण सुरू केले आहे. हे अत्यंत चुकीचे असून सरकारच्या नाकर्तेपणामुळे आजची परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. तसेच सरकारला जे काम करायचं आहे त्याकडे लक्ष नाही, बाकीचे उद्योग करण्यास सरकार लक्ष देते, असा टोला देखील जयंत पाटलांनी महायुती सरकारला लगावला आहे. ते SANGLI मध्ये माध्यमांशी बोलत होते. तसेच आमदार अपात्र प्रकरणी निर्णय हा लवकर अपेक्षित आहे, कारण लोकसभा झाल्यानंतर त्याचा उपयोग कोणालाही होणार नाही, असं मत देखील जयंत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. बाईट जयंत पाटील, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट. रोहित पवार यांना ईडीची जाणीवपूर्वक नोटीस देण्यात आली आहे. उद्या रोहित पवार ईडीच्या नोटिशीला उत्तर देण्यासाठी जाणार आहेत. मात्र राष्ट्रवादीकडून कुणालाही करायला सांगितलेलं नाही, असंही जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यात भूकंप होणार या मंत्री गिरीश महाजनांच्या वक्तव्याचा समाचार घेताना लोकांचा संभ्रम करण्यासाठी केवळ भूकंप होणार असं वक्तव्य केली जात आहेत, असा टोला त्यांनी लगावला आहे.
असं आहे की सर्वेक्षण सुरू करतंय, आठ दिवसात सर्वेक्षण करणार, हा सगळा प्रकार अतिशय चुकीचा आहे. यापूर्वी सर्वेक्षण सुरू व्हायला पाहिजे होतं. सरकारने प्रचंड विलंब केलेला आहे. मराठा समाजाच्या मागासलेपणाच्या बाबतीतली जी काही अभ्यास करण्याची आवश्यकता आयोगाची होती ती आता जरांगे पाटील मुंबईला यायला लागल्यावर यांचं सर्वेक्षण सुरू झालं. ही प्रशासकीय बाब अतिशय चुकीची आहे. आता तुम्ही प्रेशर डेव्हलप करून मग सर्वे करणार हे not fair. तुम्ही हे आ यापूर्वीच करायला पाहिजे होतं. आता जरांगे पाटलांनी तुम्हाला वेळोवेळी मुदतवाढीत दिल्या, आता मुदतवाढ दिली, आता तर मी आज एका पेपरमध्ये वाचलं एक तासही आता मुदतवाढ देणार नाही म्हणून. म्हणजे हे सरकारच्या नाकर्तेपणामुळं हा डेडलॉक तयार होतोय आणि सरकारला जे करायचं आहे ते करण्यासाठी सरकारचं लक्ष नाही. बाकीचेच उद्योग सरकारला एवढे पडलेले आहेत की या आरक्षणाच्या बाबतीतली भूमिका आणि त्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही असा त्याचा अर्थ होतो.
सर्वेक्षणासाठी शिक्षक आणि आरोग्य कर्मचारी सुद्धा आता ते कामाला लावले, कारण का जर शिक्षक कामाला.
महाराष्ट्रभर आरक्षण तुम्ही सर्वे केला, तो डेटा जो येईल तो संकलित करून त्याचं ॲनालिसिस करून त्याच्यावर निष्कर्ष काढणं याला काहीतरी वेळ लागेल. आणि जरांगे पाटील तर आता उद्या दारात येणार आहेत. म्हणजे सरकारने कसं चुकीचं हाताळणी केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. इतका उशीर लावायला नाही पाहिजे होता, या गोष्टी यापूर्वीच करायला पाहिजे होत्या. पण ठीक आहे, आमची मागणी ही आहे की टिकणारं आरक्षण द्यावं. लोकसभा आणि विधानसभेकडे बघून थातुरमातूर पद्धतीने जर आरक्षण दिलं तर त्या समाजावर तो मोठा अन्याय असेल आणि त्यामुळं आरक्षण देताना टिकणारं आरक्षण द्यावं, योग्य त्या विहित मार्गाने आरक्षण देण्याचा प्रयत्न व्हावा. कुठलीही गडबड केली तर त्याच्यातनं त्या समाजाचंच नुकसान होतं, हा यापूर्वी अनेक वेळा अनुभव आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Islampur.